बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Yeola तालुक्यातील रायते येथील शेतकरी साहेबराव रावजी चव्हाण, वय 74, हे आपल्या पत्नीसोबत येवला शहरात कामानिमित्त आले होते. घरी परतत असताना दोन मोटरसायकलवर आलेल्या चौघा चोरट्यांनी पोलीस असल्याची बतावणी करत या वृद्ध दाम्पत्याला सोने काढून पिशवी ठेवण्याची बतावणी केली. मात्र वृद्धाला संशय आल्याने वृद्ध व्यक्तीने सोने पिशवीत ठेवण्यास नकार दिल्याने या चोरट्यांनी वृद्धाशी झटापट करून सोनं लुटण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी वृद्धांनी प्रतिकार करून सोने लुटण्यापासून वाचवत तात्काळ पोलिसांशी संपर्क केला. दरम्यान वृद्धांची लूट करण्याचा प्रयत्न करणाऱ्या चोरट्यांविरोधात शहर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
घटना अशी घडली का आम्ही येवल्यातून बाहेर निघत चाललो होतो विंचूर रोडला, तर मिलन स्वीट आहे ना, तिथं आम्ही पोरांना खाऊ घ्यायसाठी थांबलो. थांबलो आणि तिकडून आलो तर त्या गाडीजवळ मंडळी उभी होती. तर ती एक पोरगा पळत आला, म्हणजे चांगला जवान होता. काका काका थांबा म्हणे, साहेब काय म्हणून राहिले म्हणे, असं मला त्यांच्याकडे चाला म्हणे. माझे काही ओळखीचे नव्हते. मी काही गाडी चालू केली आणि लगेच ढळलो. तेवढ्यात ते मागं पुढं जाऊन नाट्यगृहापायी आडवे झाले मला.
मग
साहेब म्हणून राहिले, तुम्ही उभं राहा उभं राहा, का उभं राहा ना म्हणे, वर तिकडे दम द्या त्या. म्हणलं माझे काही ओळखीचे नाही साहेब, माझा काही संबंध नाही.
हां. मग
आणि त्याने म्हणजे ते इकडं पोरे चोऱ्या होऊ राहिल्या म्हणजे पोथे जाऊ राहिल्या, सुरी लागली एकाच्या गळ्याला, अमका तमका असे बाबळ्या मारला त्यांनी. ती पोत द्या म्हणे, ते म्हाताऱ्या ठेवलं नाही म्हणे, आमचं घरजवळ आहे, आम्हाला काही द्यायची नाही. मी गागलो, सुद्धा, काय काढू नको म्हणलं.
धक्काबुक्की पण करायला लागले.
ते थोडेसे धक्काबुक्की करायला लागल्यानंतर बायकोला वाटलं हे मारते, त्याच्यापेक्षा ही पोत दिली काढून. आणि त्याने ते काय केलं, एका पोळकुटीमध्ये दगड आणि एका पोळकुटी पोत, ही खिशात घाला म्हणे. खिशात दिली दगडाची. ती पाहतो दगड, मग तर त्याने जी पोत खिशात घालेली होती ना, तोच खिसा धरला.
हां. हां.
तो खिसा धरला तर त्या मागच्यानं मला कंबर धरून 10 फूट फेकून दिलं. तेवढ्यात तो खिसा फाटून गेला पूर्ण.
मग ते
हा पोत म्हणजे तिथे पडेल होती.
किती जण होते बाबा ते?
तिघं होते, तिघं.
सांगा.
साहेबाकडे आलो, ते म्हणे आपण CCTV आपण चेक करू. तर आम्ही घटनास्थळी गेल्यानंतर ते आम्हाला तिथंच सापडले बा असं.
कागदाच्या कागदा.